बघा, मोदींचा फायदा झाला की नाही?
नाही, मोदीचं काय तर ते आता चांगलं आहे, चांगलं आहे तर चांगलं म्हटलं पाहिजे. ते वैष्णवनी केलेलं आहे आणि हे खरं म्हणजे रेल्वेच्या इंजिनियरना क्रेडिट दिलं पाहिजे. बुलेट ट्रेनचा हा मूर्खपणा जो सरकारने केलेला आहे तो चुकीचा आहे. भारतीय इंजिनियरनी केलं असतं, त्यात काय अवघड नाही, करायला द्या पाहिजे.
बरोबर.
तुम्ही टेक्नॉलॉजी पाहिजे तुम्ही विकत घ्या, पण तुम्ही करायला पाहिजे, ते केलं असतं त्याने.
तुम्ही एस टीमध्ये शेवट शेवटचं केव्हा बसलात?
हे खासदार असताना बसत असेल.
काय सांगताय?
हो,
खासदार असताना? कुठून कुठं जायचे पण?
पुण्याच्या विमानतळावर उतरलं किंवा मुंबईला उतरलं तर एस टीमध्ये किंवा
बरं. तेव्हा एशियाड असेल किंवा काय?
हां ते काय असेल ते कधीतरी, म्हणजे नेहमी नाही, गाडी यायची घ्यायला, काही वेळा गाडी नसेल तर जात जाते असो, त्यात काही.
बरं. अच्छा.
पण मा माझा प्रवास महालक्ष्मीने जास्त होतो रेल्वेने, आणि आता ते वंदे भारतने जा करायला लागले.
ओके. अच्छा.
मुंबई पुणे आवड करणार नाही, मोदीचं काय तर ते आता चांगलं आहे, चांगलं आहे तर चांगलं म्हटलं पाहिजे.
बघा, मोदींचा फायदा झाला की नाही?
ते वैष्णवनी केलेलं आहे आणि हे खरं म्हणजे रेल्वेच्या इंजिनियरना क्रेडिट दिलं पाहिजे, जसं चंद्रयानचं त्या सायंटिस्टना क्रेडिट दिलं पाहिजे ते.
ओके.
आणि ऑनगोईंग वगैरे असतं. शेवटी स्पेस डिपार्टमेंटची सुरुवात पंडित नेहरूंनी केली, इंदिरा गांधींनी इस्रोची स्थापना केली.
बरं.
मी त्यामध्ये चंद्रयान, पहिलं चंद्रयान आमच्या सरकारने मंजूर केलं, दुसऱ्याची परवानगी आमच्या सरकारने दिली होती. मी तेव्हा त्या खात्याचा मंत्री होतो.
ओके.
त्यामुळे मी जवळजवळ स्पेसच्या सगळ्या प्रयोगशाळांना भेट दिलेली, अनेक वेळेला प्रक्षेपण पाहिलेलं आहे श्रीहरिकोट्टातून, जवळचा संबंध
पण वंदे भारत एक्सप्रेस कसा होता?
चांगले आहे. म्हणजे आपल्या भारतातली आणि भारतातल्या इंजिनियरनी तयार केलेली चांगली गाडी आहे. म्हणून माझा फार आग्रह अजूनही आहे की बुलेट ट्रेनचा हा मूर्खपणा जो सरकारने केलेला आहे तो चुकीचा आहे. भारतीय इंजिनियरनी केलं असतं, त्यात काय अवघड नाही, करायला द्या पाहिजे.
बरोबर.
तुम्ही टेक्नॉलॉजी पाहिजे तुम्ही विकत घ्या, पण तुम्ही करायला पाहिजे, ते केलं असतं त्याने. पण हे काहीतरी त्यात राजकारण झालं, कारण जेव्हा तो निर्णय सही झाला त्यावेळेला दोन महिन्यामध्ये गुजरातची निवडणूक आणि दोन महिन्यामध्ये जपानची निवडणूक होती.
ओके.
त्याच्याबरोबर नेमक्या आधी अचानक ते अबे म्हणून ते पंतप्रधान आले, त्यांनी ते एक एक लाख सत्तर हजारचं सही करून गेले निघून.
ओके.
चुकीचा निर्णय होता.
अच्छा.
महाराष्ट्रातल्या एकानेही मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन करा म्हणून आग्रह धरला नव्हता. एका उद्योगपतींनी नाही, आमदारांनी नाही, मंत्र्यांनी नाही, कुणी नाही केला. मग कोणाकरता केलं?
बरोबर.
मोदींच्या करता.
अच्छा. तेव्हा जेव्हा तुम्ही वर्षावर असाल तेव्हा अडाणी अंबानी वगैरे तुम्हाला वर्षावर भेटले असतील?
अदानी एकदा भेटले आठवतात, अंबानी भेटायचे दोन दो आप छोटे अंबानी हे मला दिल्लीमध्ये दर बुधवारी ते दिल्लीला न चुकता यायचे, न चुकता.
बरं, रेग्युलर. काय सांगता?
आणि बरोबर एका ठराविक वेळेला ते खासदार होते त्यावेळेला, प्रोटोकॉल त्यांना होता अनिल अंबानी.
बरं. ओके. अनिल अंबानी. येस.
आणि ते न चुकता पंतप्रधान कार्यालयात यायचे, चहा घ्यायचे, ते झालं की माझ्याकडे यायचे आणि त्यांना तेवढा तो खासदार म्हणून प्रिव्हिलेज असायचा.
ओके.
आणि त्यांची एक सवय होती की आमच्या पंतप्रधान कार्यालयामध्ये एक सोफा असतो समोर आणि एक आपलं टेबल असतं, टेबलावर आपले कागद वगैरे पडलेले असतात, त्यामुळे कधी पाहुण्याला आपण टेबलावर भेटत नाही.
बरोबर, बरोबर. ओके. बरं. हां. बरं.
आपण उठून जातो, सोफा जातो, चहा कॉफी देतो.
हो, समोर.
म्हणजे अनिल अंबानी टेबलावरच भेटायचे मला. नाही म्हणजे मला तिथंच बसेल. त्यांचे काय नाही, ते काम काम वगैरे काय तसं काय काम सांगायचं, काय काय जनरल काय चाललंय काय नाही.
जाताना काय काम सांगायचं? पण मुकेश अंबानी मग?
त्यांचे मुंबईला, दिल्लीला नाही.
ओके.
दिल्लीला पंतप्रधान कार्यालयामध्ये जेव्हा एकत्र यायचे उद्योगपतींच्या समोर त्यावेळेला भेटी व्हायच्या, ते मुंबईला मग जास्त व्हायचे.